नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आजच पेपरमध्ये आलेलं आहे की एक मराठी ब्राह्मण माणूस सुधाकर अवचट हे विंचेस्टर नावाच्या इंग्लंडमधल्या एका प्रमुख भागाचे ते महापौर झालेले आहेत. तर कुतूहलाने मी सगळी माहिती काढली, आणखीन हे बघितलं की बाबा हे सुधाकर अचवळ कोण आहेत. माफ करा, एखाद्या वेळेस ते शब्द बोलण्यामध्ये एखाद्या वेळेस मला, कारण आडनाव थोडंसं वेगळं आहे म्हणून. तर सुधाकर अचवळ जे आहेत हे अत्यंत सामान्य घरामधनं नाशिकमध्ये शिकलेले आहेत आणि त्यांचे आजही भावंडं वगैरे तिथे नाशिकमध्ये राहत आहेत ते. आणि ते तिथे राहून ते तिथे शिकले. माझ्या मते सदुसष्ट अडुसष्ट साली त्यांनी बारावी वगैरे केलं, आणखीन त्याच्यानंतर त्यांनी मुंबईहून इंजिनिअरिंग केलं आणि त्र्याहत्तर साली ते इंग्लंडला गेले. इंग्लंडला गेले, तिथे त्यांनी पी एच डी केलं, तिथे ते राहिले. त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशी साली ते परत महारा हिंदुस्थानात आले. हिंदुस्थानात येऊन परत सत्त्याण्णव साली ते, म्हणजे हिंदुस्थानात ते नोकरीला होते, पण आता काही गोष्टी इथे मी स्पष्टपणे बोलणं चुकीचं आहे, पण ते हे इकडचं सगळं एकंदर हे बघून ते परत सत्त्याण्णव साली इंग्लंडला गेले. आणि इंग्लंडला जाऊन ते काय म्हणतात त्याला, विंचेस्टरमध्ये ते राहायला लागले आणि त्यांचा प्रपंच चालवायला लागले. त्यांची बायको आहे त्या सौभाग्यवती पण त्यांच्या इंग्लिश आहेत, ब्रिटिश आहेत, पण त्यांनी उत्तम मराठी बोलतात त्या आणि आपलं सगळं हे आत्मसात केलेलं आहे त्यांनी. तिथे त्यांनी काय म्हणतात त्याला, त्यांचं प्रपंच चालवता चालवता त्यांनी समाजकार्य केलं आणि त्या समाजकार्यामधनं ते आज विंचेस्टरचे महापौर झालेले आहेत. म्हणजे हा इतका विद्वान माणूस, इतका हुशार माणूस हा आपल्याला भारताला लाभला असता, पण आपल्या भारताच्या ज्या काही राजकीय धोरणं आहेत या राजकीय धोरणांमुळे माणूस म माणसाला इथे मागे पडल्यासारखं झालं. आणखीन आज तो विंचेस्टरचा तो महापौर झालेला आहे. तो कधी नाशिकचा महापौर होऊ शकला असता का हो? तो कधी मुंबईचा महापौर होऊ शकला असता का हो? म्हणजे मला एक सांगा, आपल्याकडे जे एवढे मोठे महापौर वगैरे जे म्हणजे मुंबईचा महापौर, पुण्याचा महापौर, नाशिकचा महापौर किंवा दिल्लीचा महापौर, ही जी किंवा ठाण्याचा महापौर, हे सगळे मो मोठी मोठी शहरं आहेत ही. म्हणजे कधीकधी काही काही देशांचीसुद्धा काय म्हणतात त्याला पॉप्युलेशन ही या शहरांपेक्षा कमी आहे काही काही देशांची. पण तरीसुद्धा अशा ठिकाणी जाऊन आपला मराठी माणूस हा तिथे शिकू शिकून शिक्षणाच्या दर्जावर तो तिथे पुढे येऊन तो तिथे महापौर झाला.
काय आजही त्याची हिंदुस्थानाशी नाड आहे. तो म्हणतो, त्यांनी त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांच्या कार्यक्रमाला वगैरे ते इथे येतात, आणखीन वर्षातून एकदा सुट्टी घेऊन ते इथे यायचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या बायकोलासुद्धा इथे येऊन म्हणजे मा मा महाराष्ट्रामध्ये रमायला आवडतं. काय असो, तो पर्सनल भाग आहे. पण हा जो लॉस आहे, आज ते गृहस्थ तिथे विंचेस्टरमध्ये आहेत, त्यांनी तिथे काय जे काही नाव कमवलं असेल ते नाव तर त्यांना महाराष्ट्रात कमवता आलं असतं का? आणि मग महाराष्ट्रात कमवलं आलं असतं तर ते महाराष्ट्र आज कुठल्या कुठे गेल, म्हणजे अशी लोकं समजा राजकारणात येऊन हे झाली असेल तर आज हिंदुस्थान कुठल्या कुठे गेला असता. मग ह्या राजकीय अडचणी काय आहेत आपल्या, की ज्याच्यामुळे आपलं भारताचं नुकसान होतं आहे, आपल्या देशाचं नुकसान होतं आहे, आपल्या राष्ट्राचं नुकसान होतं आहे, याच्यावर आपण कसं काय हे करू शकतो? म्हणजे याच्यावर मी अभ्यास करत असताना मी काही गोष्टी बघितल्या त्याच्यामध्ये की किती आपलं मोठं नुकसान होत आहे. म्हणजे सहज मी बघितलं हार्वर्डमध्ये, तर हार्वर्डशी संबंधित आज जवळजवळ तिथे महाराष्ट्रीयन बरं का, मी बाकी हिंदुस्थानातली लोकं म्हणत नाहीत, तिथे अगदी टॉपच्या पोझिशनला म्हणजे सायंटिस्ट असतील, मेडिकल असतील, इंजिनिअरिंग असेल, मॅ मॅनेजमेंट असेल किंवा इवन त्यांच्या हार्वर्डच्या टोटल मॅनेजमेंटच्या याच्यामध्ये किंवा सिलेबस किंवा करिक्युलम ह्याच्यामध्ये जवळजवळ पंचावन्न ते साठ महाराष्ट्रीयन ब्राह्मण आहेत. मग हे इथे आपल्याला का नाही करता येऊ शकत आहे? हे तिथे गेले हे आपलं नुकसान नाही आहे का? हे भारताचं नुकसान नाही आहे का? याच्यावर कुठेतरी अभ्यास झाला पाहिजे, याच्यावर कुठेतरी मंथन व्हायला पाहिजे की आपलं नुकसान कसं थांबवता येईल आपल्याला. म्हणजे कोणी आता मी काल भिडे गुरुजींवरचा जो काही व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये शेणातले किडे हे ते ते मला अपेक्षित होतं की अशा हे येणार, काय म्हणतात त्याला, अशा कमेंट्स येणार. म्हणजे मी कमेंट्सला कधीच घाबरलेलो नाही आहे. पण मग हे कृत हे तुम्ही म्हणत असताना मग हे शेणातले किडे विंचेस्टरचे महापौर कसे होतात? हे शेणातले किडे हार्वर्डमध्ये मोठ्या मोठ्या पोझिशनला कसे पोचतात? याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. ते इथेच शिकून तिथे गेलेले आहेत ना. काय सगळेच श्रीमंत होते अशातला भाग नाहीत किंवा आहेत अशातलाही भाग नाही, पण तिथे जाऊन ते झाले ना. फायदा कोणाचा झाला आहे? अमेरिकेचा झाला आहे, आपलं नुकसान झालेलं आहे. तेव्हा एक विचार करण्यासारखा हे आहे. तुमची काय मतं आहेत मला कमेंट्समध्ये शंभर टक्के कळवा. आज एवढंच, धन्यवाद.